30 दिवस एका पिक्चरचं शूटिंग केलं.
<chuckles>
प्रियदर्शनचा पिक्चर होता आक्रोश नावाचा, अजय देवगण वगैरे, अक्षय खन्ना वगैरे, आणि साऊथमध्ये शूटिंग होते सर.
हां. हां.
तर आक्रोशमध्ये ते एका एका टीममध्ये मी होतो. ते जे काय इन्व्हेस्टिगेटिव्ह टीम असते त्याच्यात होतो एक इन्स्पेक्टर असा.
हां.
तर ते मग ते सगळं ते करा आणि मी 30 दिवस होतो शूटिंग तिथं साऊथमध्ये करत.
हां.
मग इकडच्या तिकडचे हे ते वगैरे झाले आणि अख्खा पिक्चर झाल्यावरती मी एका त्या गाडी क्रेनमधून काढते, तेवढ्याच एका सीनमध्ये तिथं असा एक उभा असतो.
हां. अच्छा.
त्या पिक्चरमध्ये झालंय, बाकीचे सगळे गेलंय.
<laughs>
म्हणजे येता येता आम्ही ते आमचा मित्र आहे जयंत गाडेकर, त्यांच्या मिसेस पण त्या NSDच्या आहेत आणि ट्रायल शो होता इथं.
हां.
तर आम्ही त्या तिथं राहत होतो गोरेगाव, तर आम्ही एकाच गाडीत आलो. तर मी त्या वहिनींना म्हटलं, भाभीजींना म्हटलं, भाभी म्हणजे गमतीनं म्हटलं की भाभी जी आप जा तो रहे फिल्म देखने के लिए, लेकिन गलती से आपका रुमाल उमाल गिर गया तो उठाना मत.
हां.
बोले क्यों, क्या हो गया? बोला वो उठाने जाएंगे उतने में हमारा सीन निकल जाएगा, <laughs> देखने को नहीं मिलेगा आपको.
<laughs>
<laughs> इतना छोटा छोटा वाला, क्या बात करें. मतलब ऐसे ही हमको पता ही नहीं चल रहा कि वो है कि नहीं है फिल्म में. कारण एक डबिंग केलं होतं, त्यातलं एक वाक्याचं होतं काहीतरी की हा सर यही गाडी आहे, असं टाईप काहीतरी एक छोटंसं वाक्य होतं, संपलं डबिंग.
हां. हां, हां. पण तुम्ही हिंदीच्या वाटेला फार गेले नाही ना?
नाही, हिंदीच्या वाटेला नाही सर जाता आलं. म्हणजे ॲक्च्युली प्रयत्न केले, पण काही काही याच्यात चांगले होतं ते. एक आता अंतिम वगैरेमध्ये चांगला रोल होता.
हां.
त्याच्यानंतर एक आणखीन एक <clears throat> बालाजीचं मला वाटतं एक पिक्चर केला होता, त्यात पण रोल होता. पण असं खूप नाही आलं काही असं वाटायला.
म्हणजे सारखं निर्मात्यांना भेटावं लागतं म्हणून.
हा, म्हणजे आता नाही मला तसे म्हणजे ऑडिशन खूप आल्या सर हिंदीच्या. कारण आता माझं नाव कसं आहे की हे जे काही हे आहेत आपलं कास्टिंग डिरेक्टर आहेत, यांचे जी फर्म्स आहेत त्यांच्या फर्ममध्ये मी कधी स्वतःहून कधी बायोडाटा नाही पाठवला, पण जेवढे काही नामांकित आहेत कास्टिंगवाले त्यांच्याकडे माझं सगळं आहे.
हां. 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 अच्छा. हां.
आणि बऱ्यापैकी त्या संदर्भातला रोल असला तर ते मला फोन येतो त्यांचा, तो फोन येतो.
हां. हां.
आणि मग मी कधी बाहेर असलो तर बाहेरून ऑडिशन पाठवतो, अजूनही ऑडिशन पाठवतो.
हां.
अजूनही कधी वेळ असला तर मग जाऊन येतो. कधी कधी काय होतं की त्यांच्या ब्रीफनी आणि जे अवतीभोवती वातावरण असतं त्याच्यात आपली एक भूमिका निघून येते, तर तिथे मी जातो असतो.
हां. हां.
पण बऱ्याचदा काय माहीत कुठल्या कारणामुळे मग होत नाही. आता मागे एक मी मर्डर इन माहीम नावाची वेब सिरीज केली होती.
हां.
त्याच्यात चांगला रोल होता.
हां.
म्हणजे ती आता I think 2024ची ती टॉप 10 मधली ती एक हे आहे.
हो, हो. हो, हो.
तर ते असं काही काम असंच आलंय वाटायला, म्हणजे असं काही नाही एकदम आपल्याला हिंदीमध्ये काही आलं नाही म्हणून, पण येत आहेत.
हां. हां.
आत्ता यशराजची एक वेब सिरीज केली अक्का नावाची, ती आता त्यांनी डिक्लेअर केली, पण कधी रिलीज होतात काय माहिती नाही.
अच्छा, हां. हां, हां, हां.
आणि ती एक केली. त्यानंतर राजकुमार हिरानीसोबत एक वेब सिरीज केली. तर त्याचं पण आता म्हणजे माझा जो पार्ट होता मुंबईचा वगैरे तो सगळा झाला.
हां.
ते I think आता अजून त्यांचं शूटिंग चालू आहे.
हां.
तर तोही एक. पण हे ऑल थ्रू ऑडिशन.
हां, हां.
हां, ऑडिशन म्हणजे असं का मी कोणाला फोन केला की भाई मी आहे वगैरे असं नाही.
हां. हां, हां.
आजकाल काय झालं की ते कॉर्पोरेट जगामध्ये असं झालेलं आहे की कोण काय करते आपल्याला काहीच माहीत नसते.
हां.
म्हणजे एखादा डिरेक्टर जरी म्हणत असेल की यार मी एक वेब सिरीज करतोय, तू पाहिजे मला, तर ओके यार चांगली गोष्ट आहे.
हां. हां.
पण सेम टू प्रोसिजर सेम असते की हा जरी म्हणत असेल तर पाहिजे, तरी एक फोन येतो, एक सर ऑडिशन काय, आणि तो सांगताना तो सांगतो आपल्याला माणूस की सर डायरेक्टर साहब ने आपका नंबर दिया है और बोला है कि आपको ऑडिशन लेना है, जरूर लेना है, तो आप ऑडिशन भेजिए, आप इधर आएंगे, प्रॉपर इज्जत देतात, असंही काही नाही.
हां. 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 हां.
आप सर बोलिए ऑफिस आएंगे या फिर घर से भेजेंगे.
हां.
पण म्हणजे असं नाही, पहिले कसं होतं की हा तुला घेऊन टाकलं डायरेक्ट फिल्ममध्ये, डायरेक्टरचं म्हणणं होतं फिक्स.
हां. हां.
आता तसं नाही राहिलं. आता ते कॉर्पोरेटचं हे झालंय, ते त्याची एक टीम झाली, त्याची कास्टिंगची टीम झाली, त्याची ती प्रोडक्शनची टीम झाली, ते सगळं ते ठरवून मग तो फायनली तो माणूस येतो तिकडे.
हां.
हा, आता काम वाढलंय, पण चांगल्या कामासाठी ही प्रोसेस आहेच आहे.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Its Majja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.